देशाचा विकास आणि सोलापूरच्या समृद्धीसाठी नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान करण्यासाठी सोलापूर लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार राम सातपुते यांना प्रचंड बहुमताने निवडून आणावे असे आवाहन राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी केलं. दरम्यान प्रभाग बावीसचे कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचाही सत्कार करण्यात आला. भगवंताचे मित्र परिवाराच्या वतीने प्रभाग क्रमांक बावीस मधील बोवा गल्ली भूषणनगर हनुमान मंदिर येथे लोकसभेचे उमेदवार आमदार राम सातपुते, माजी पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख, नागपूर मतदारसंघाचे आमदार तथा भाजप लोकसभा निरीक्षक सुधाकर कोहाळे, राष्ट्रवादी शहराध्यक्ष संतोष पवार, भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे, राष्ट्रवादी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड, राष्ट्रवादी जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, चंद्रकांत गायकवाड, सूर्यकांत गायकवाड आदींची प्रमुख उपस्थितीमध्ये नगरसेवक गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार राम सातपुते यांनी नागेश गायकवाड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी मोठ्या संख्येने प्रभाग क्रमांक बावीस मधील पदाधिकारी तसंच महिला उपस्थित होत्या. यावेळी बोलताना आमदार राम सातपुते म्हणाले की मला मत म्हणजे हे मत आपले किसन भाऊ आणि नागेश अण्णा यांनाच आहे असं समजावे आणि मोदींनी जो विकास केला आहे त्या विकासासाठी आपण मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी मला मत द्यावं असंही आवाहन त्यांनी यावेळी केलं.
ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, मोदींची निवडणूक आहे. आणि भाऊंचं अण्णाचं चिन्ह त्या ठिकाणी घड्याळ असतं ना इलेक्शनला, काय असतं? परंतु आता मशीनवर घड्याळ नाहीये, कमळ असणार आहे. त्याच्यामुळं अजिबात चुकायचं नाही. तुम्ही गेल्यावर मशीनवर बघत बसाल घड्याळ कुठे आहे, घड्याळ कुठे आहे, तर असं बघू नका. आता कमळ बघायचं, कमळ. तेव्हा असं कमळाचं चिन्ह असेल त्या कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबायचंय. त्याच्यामुळे इकडे लक्षात आलं ना, मशीनवर गेल्यावर घड्याळ बघायचं नाही, कमळ बघायचंय. काय बघायचंय? या निवडणुकीला कमळ बघायचंय. आता भाऊंनी सांगितलं, अण्णाही सांगतील आपल्याला, घराघरामध्ये येऊन सगळ्यांना प्रचारही होईल. आपण मशीनवर गेल्यावर यावेळेस कमळ बघायचंय. कमळाला मतदान म्हणजे मोदींना मतदान, कमळाला मतदान म्हणजे भाऊंना आणि अण्णाला मतदान. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की या ठिकाणी भविष्यात खासदार जरी झालो तर भाऊंना आणि अण्णांना सांगतो, पूर्ण ताकदीने मालकाच्या मार्गदर्शनात तुमच्या सोबत आम्ही राहू. मालकांनी पालकमंत्री असताना जसं तुमच्या सोबत राहिले तसं भविष्यामध्ये सुद्धा या ठिकाणी तुमच्या सोबत राहू. तुम्हाला अंतर कधीच आम्ही देणार नाही. तुम्हाला माता भगिनींना विनंती करतो, वेळ वेळ फार झाला, निवडणुकीचा काळ आहे, धामधूम सगळीकडे असते, त्यामुळे आम्हाला यायला थोडा उशीर झाला, त्याबद्दल आपली माफी मागतो. परंतु एकच सांगतो, मला सोलापूरमध्ये उद्योग आणायचे, इथं I T company आल्या पाहिजे, इथल्या युवकाला इथं हाताला काम भेटलं पाहिजे, इथं एम I D C आली पाहिजे. मला आपल्या सगळ्यांना सांगायचंय, सोलापूर कामगाराचं शहर, सोलापूर कामगाराचं शहर म्हणून प्रणिती शिंदे सगळीकडे सांगतात, परंतु सोलापूर उद्योगाचं शहर, उद्योग जगताचं शहर झालं पाहिजे, याच्यासाठी मला काम करायचंय. सुशील कुमार शिंदे साहेब चाळीस वर्ष इथं राज्य केले, चाळीस वर्ष सोलापूरवर आमदार झाले, खासदार झाले, मुख्यमंत्री झाले, एक त्या ठिकाणी एक योजना आणली नाही. मोदींना पंतप्रधान व्हावं लागलं. आता आपली समांतर पाईपलाईन, भाऊंनी सांगितल्याप्रमाणे समांतर पाईपलाईनचं साडेसहाशे कोटी रुपयाचं उजनीवरून काम सुरू आहे. पुढच्या चार महिन्यामध्ये समांतर पाईपलाईनचं त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न संपेल. आपल्या घराघरामध्ये रोज पाणी आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. पुढच्या चार महिन्यामध्ये सोलापूरचा पाण्याचा प्रश्न संपवण्यासाठी प्रयत्न करणार. विमानतळ आलं, बऱ्याच जणांना वाटतं गरीबाला की विमान आलं म्हणजे काय झालं, विमान आलं तर काय लोक मोठमोठे जातील, असं नसतं. विमानतळ आलं म्हणजे उद्योग येतात, कंपन्या इथे येतात, मोठमोठ्या कंपन्या येतात, आपल्या पोरांना काम इथं भेटतं. विमानतळ आलं म्हणजे आपलं विमानतळ सुद्धा मोदींनी मोदींनी विमानतळ पुढच्या येत्या ऑगस्ट सप्टेंबर महिन्यापर्यंत आपलं सोलापूरचं विमानतळ सुद्धा सुरू होत आहे.
किसन जाधव यांनीही आपलं मनोगत व्यक्त करताना या प्रभागातून रामभाऊ यांना प्रचंड बहुमत मिळेल असा विश्वास व्यक्त केला.
आज निवडणुकीच्या निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार या ठिकाणी उभे आहेत, परंतु देशाचं नेतृत्व करणारा, देशाचा सक्षम असा नेता आदरणीय नरेंद्रभाई मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज महायुतीचे उमेदवार रामभाऊ सातपुते साहेब या ठिकाणी या कार्यक्रमा ठिकाणी उपस्थित आहेत. गेल्या दहा वर्षाचा कामकाज आपण पाहिला, आदरणीय देशाचे थोर नेते नरेंद्रभाई मोदी साहेब यांच्या माध्यमातून लोकसभा मतदारसंघामध्ये सोलापूर लोकसभेला एकूण सहा विधानसभा येतात. या सहा विधानसभा क्षेत्रामध्ये तीन विधानसभा क्षेत्रामध्ये आवर्जून प्रामुख्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्राबल्य या ठिकाणी आहे. त्याच पद्धतीनं आज महायुतीचे तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय रामभाऊ सातपुते हे या ठिकाणी उमेदवार म्हणून या लोकसभा क्षेत्रामध्ये लाभलेले आहेत. त्यांना येत्या सात तारखेला जे त्यांचं जे पक्षाचं कमळ चिन्ह आहे त्या कमळाच्या चिन्हावर त्यांना बटन दाबून प्रचंड बहुमताधिक्याने त्यांना सात तारखेला मतदान करायचं आहे.
याप्रसंगी मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.